नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या चॅनलवर कथा, कादंबऱ्या व थोर व्यक्तींच्या विचारांचे वाचन करून त्यांचे थोर विचार सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. आजपासून आपण sadguru wamanrao pai यांच्या नामाचा नंदादीप या पुस्तकाचे वाचन करून त्यांचे थोर अनमोल विचार सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या साथीची खूप गरज आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सद्गुरूंच्या कथनाचा आजचा विषय आहे नाम आणि प्रभुचा प्रेमरस. परमार्थात मुक्तीला फारच महत्त्व दिले गेले आहे. मोक्ष मिळवण्यासाठी साधक मंडळी नाना तऱ्हेची साधने करीत असतात. जग मिथ्या आहे, प्रपंच दुःख स्वरूप आहे, संसार असार आहे. अशा तऱ्हेच्या नैराश्यपूर्वक विचारसरणीच्या पायावरच मोक्षाची कल्पना स्थिर झालेली आहे. याच्या उलट संत भगवंताला पुन्हा पुन्हा जन्म देण्यासाठी विनंती करतात. भक्तिरस, प्रेमरस, ब्रह्मरस पुन्हा पुन्हा भोगण्यास मिळावा याचसाठी संत गर्भवासाची इच्छा करतात. हा रस इतका अद्भुत व गोड आहे की याचे जितके सेवन करावे तितके थोडेच असे वाटू लागते. एरवी आपला अनुभव असा की विषय सुखाचे सेवन करता करता त्याचा वीट येऊ लागतो. बासुंदीच्या 2 वाट्या खाल्ल्या की बरे वाटते, परंतु ती बासुंदी जर अधिकाधिक पोटात जाऊ लागली तर अक्षरशः एरंडल घेतल्यासारखे तोंड करण्याची वेळ येते. या उलट नामाचा प्रेमरस सेवन करण्याचे भाग्य ज्याला लाभते त्याची या प्रेमरसाने तृप्तीच होत नाही. विटे ऐसे सुख नोहे भक्तिरस, पुढती पुढती आस सेवावी हे. रसना एरा रसा विटे, घेता गोड अधिक हे. या प्रेमरसाच्या सेवनाने तृप्तीला अतृप्तीचे डोहाळे लागतात. हे प्रेमसुख एकाच काय, परंतु अनेक जन्मात भोगूनही संपण्यासारखे नसते. म्हणूनच नामदेव महाराज देवाला विनंती करतात. नामा म्हणजे केशवा, अहो जी तुम्ही दातारा, जन्मोजन्मी द्यावी तुमची हीच चरण सेवा. असे भक्तिसुख किंवा भक्तिरस हे काय प्रकरण आहे ते आज आपण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूयात.
प्रेमरस हा भगवंताचा प्रसाद आहे, परंतु प्रयत्न केल्याशिवाय हा प्रसाद मिळत नाही, हे सुद्धा लक्षात ठेवणे आवश्यक आहे. किंबहुना हा प्रेमरसाचा प्रसाद भगवंत भक्ताला देतो असे म्हणण्यापेक्षा भक्त हा प्रसाद भगवंताला द्यावयास भाग पाडतो असे म्हणणे अधिक संयुक्तिक ठरेल. आंचळाला तोंड लावून वासराने गाईला एकदा का जोराची ढुसणी दिली की तिला दुधाचा पाना सोडल्याशिवाय राहवत नाही. त्याचप्रमाणे भक्ताने भगवंताला नामाची ढुसणी दिल्यावर त्याला प्रेमपाना सोडणे भागच पडते. उठा उठी करी स्मरणाचा धावा, धरवर देवा नाही धीरा. हा प्रेमपाना म्हणजेच भगवंताच्या प्रेमानंदाचा एक प्रकारचा अनुस्तुप्त स्राव होय. हा आनंद कुठल्याही विषयावर अवलंबून नसतो, तर तो पूर्णपणे स्वतंत्र व स्वयंभू असतो. या प्रेमानंदाचा झरा पडेल पलीकडच्या प्रांतात उगम पावतो व अंतःकरणापासून सर्व इंद्रियात पसरतो. या आनंदरसात साधकांचे जीवन अक्षरशः न्हावून निघते. आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाची, अंतरीची ज्योती प्रकाशली दीप्ती, मुळीची जे होती आच्छादिली, तेथीचा आनंद ब्रह्मांडी न माये, उपमेसी देऊ काय सुखा, विठ्ठल नामे सुख आनंद, भानुदासा परमानंद. हा भगवंताचा प्रेमानंद सर्व इंद्रियातून वाहतो. तो जेव्हा रस इंद्रियातून प्रकट होऊन वाहू लागतो तेव्हा त्याला प्रेमरस हे नाव प्राप्त होते. जिव्हे गोड तीन अक्षरांचा रस, अमृत जयास फिके पुढे, नाम घेता मन जीवे, जिव्हे अमृतची स्त्रवे, विठ्ठल विठ्ठल वाणी अमृत हे संजीवनी. पिळल्याशिवाय रस प्राप्त होत नाही असा सिद्धांत आहे. ऊस किंवा आंबा पिळल्याशिवाय ऊसाचा रस किंवा आमरस मिळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्माला पिळल्याशिवाय साधकाला ब्रह्मरसाचा प्रसाद मिळत नाही. ब्रह्माला पिळण्याचा मार्ग एकच आणि तो म्हणजे भगवन नामाचा उच्चार. अशा जिव्हाळ्याने करावायचा की ब्रह्माच्या म्हणजेच भगवंताच्या अंतःकरणाला पीळ पडला पाहिजे. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वांघटी राम भावशुद्ध, न सोडी हा भावो टाकी रे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्य फोडी. कुठल्याही तऱ्हेने विषयाचा लोभ न ठेवता केवळ भगवत प्राप्तीसाठी भगवंताच्या प्रेमाने भक्त अंतर्मुख होऊन देवाला आळवितो. त्याचवेळी भगवंताच्या अंतःकरणाला पीळ पडून तो आपल्या दिव्य अशा प्रेमरसाचा पाना भक्ताच्या मुखात सोडतो.
माझी विठ्ठल माऊली, प्रेम पाना पायावरी. तू माझी माऊली, मी ओ तुझा तान्हा, पाजी प्रेम पाना पांडुरंगे. प्रेमरसे पाडिले मिठी, आवडी लाठी मुखासी. वास्तविक उसाचा रस किंवा आंब्याचा रस हा त्या उसाला किंवा आंब्याला व्यापून असतो, परंतु त्या पदार्थांच्या नुसत्या प्राप्तीने त्यातील रस मिळत नाही. गायीच्या शरीरातील दूध तिला कापून मिळत नाही, तर त्यासाठी तिच्या आचळाचे दोहन करावयास पाहिजे. तिळातील तेल तिळाला व्यापून असते, परंतु तीळ रगडल्याशिवाय तेल मिळत नाही. गारगोटी दुसऱ्या गारगोटीवर किंवा झाडाची एक फांदी दुसऱ्या फांदीवर घासली गेल्यासच त्यातून अग्नी प्रकट होतो. त्याचप्रमाणे ब्रह्माला किंवा ज्ञानघन चैतन्याला प्रेमरस, भक्तिरस, ब्रह्मरस व्यापून असतो, परंतु त्या ब्रह्माचे चैतन्य मंथन घर्षण केल्याशिवाय हा ब्रह्मरस, प्रेमरस साधकाला प्राप्त होत नाही. भगवन नाम हे स्वतः ब्रह्म आहे. नाम ब्रह्म नाम ब्रह्म, तेने पूर्वी सकळ काम, एका जनार्दनी नाम, शुद्ध चैतन्य निष्काम. भगवन नाम हे ब्रह्म आहे. त्याचप्रमाणे आत्मतत्व ही ब्रह्मच आहे. नामस्मरणाच्या नित्य निरंतर अभ्यासाने नामब्रह्माचे आत्मब्रह्मावर घर्षण होऊन किंवा नामाचे आत्मब्रह्मात स्वरूप चैतन्यात मंथन घडून त्यातून हा ब्रह्मरस प्रकट होतो. प्रल्हादा कारणे हरिनामाचा छंद, तेने परमानंद प्रकटला. दुधी असता नवनीत, नेने तयाची मथित. अगदी समर्पक दृष्टांत पंखा व वारा यांचा देता येईल. हवेत वारा सुप्त असतो. हवेतच आवरण वाऱ्यावर पडलेले असते. हवा कितीही मुबलक असली तरी पंख्याशिवाय वारा मिळत नाही. पंखा हलवल्याने हवेत आंदोलन होते. हवेचे रूपांतर वाऱ्यात होते. त्याचप्रमाणे भगवान नामाचा पंखा एकदा का सुरू झाला की आपल्या स्वरूपाबाहेर चैतन्य स्वरूपात आंदोलन घडून ब्रह्माचेच रूपांतर ब्रह्मरसात होते. ब्रह्मातूनच ब्रह्मरस स्त्रवू लागतो. हा ब्रह्मरस प्राप्त होण्याचे भाग्य ज्याला लाभते त्याला जीवन म्हणजे आनंदाचा डोह अनुभवायस येतो. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे. या आनंदाच्या डोहात डुंबत असताना आयुष्यातील प्रत्येक दिवस त्याला दसरा दिवाळीसारखा वाटू लागतो. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी, अमुप जोडिल्या सुखाची या राशी. पार या भाग्यासी न दिसे आता, धन्य दिवस आजी झाला सोनियाचा. पिकली ही वाचा रामनामे, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक.
सामान्य माणसाला या दिव्य प्रेमसुखाची कल्पनाच नसते. मग त्यासाठी प्रयत्न करणे दूरच राहिले. तो बिचारा आधी गोड परंतु परिणामी कडू अशा विषय सुखाच्या मागे जन्मभर धडपडत राहतो. संतांना मात्र मनापासून वाटत असते की या भक्तिरसाचा लाभ सर्वांना प्राप्त करून त्यांचे जीवन अंतर्बाह्य सुखी व्हावे. म्हणूनच ते जगाला कळवळाने सांगतात, हा करोनी सांगे तुका, नाम घेता राहो नका. मित्रमैत्रिणींनो, सद्गुरूंच्या लेखणीतून पाझरणाऱ्या या अमृतवर्षावाला आज आपण तात्पुरता येथेच विराम देऊयात. उद्या sadguru wamanrao pai यांच्या विचारांच्या अमृतवर्षावात पुन्हा न्हावून निघण्याचा आनंद घेऊयात. धन्यवाद.